कुठे ना कुठे तुमचं तुमच्या परिवारासहित बरबादी झाली पाहिजे, कुठे ना कुठे रोगांचं थैमान तुमच्या घरामध्ये झालं पाहिजे, अशा पद्धतीची वासना, दुष्कृत्ये, कारण मुळामध्येच ते करणी भानामतीच्या प्रयोगाद्वारे जर ग्रसित असतील तर निश्चितपणे त्यांच्या बाबतीमध्ये एखादी अघटित घटना होण्याचे संकेत प्रमाण हे बलवत्तर असते. परंतु त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शत्रूद्वारे केली गेलेली कोणतीही मारणक्रिया, इझिली मिळणारी एखादी गोष्ट, धन, प्रॉपर्टी असेल तरीसुद्धा त्याची इच्छा ती घेण्यामध्ये राहत नाही. करणी भानामती झालेल्या व्यक्तिरेखेच्या अंगामध्ये दिसतातच दिसतात. दळिद्र्यासारखा वागणे असा सुद्धा व्यक्तिरेखा वागण्यासाठी भाग. ओम सतनमो आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुजित गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, नवनाथ चौरन सिद्धो को आदेश, अलख निरंजन आदेश. तुम्हा सर्वांचे प्रथमतः स्वागत करतो आजच्या विशेष भागामध्ये. आजच्या भागामध्ये विशेषतः करणी भानामती हे कशा रीतीने केली जाते, एखाद्या व्यक्तिरेखेवरती जर करणी किंवा तंत्रक्रिया झाली तर त्याच्यामध्ये कोणकोणते बदलाव आपल्याला पाहायला मिळतात, त्याचबरोबर करणी झाली आहे की नाही हे कशा रीतीने आपण ओळखू शकतो, असे कोणते इंडिकेट असतात किंवा असे कोणते चिन्ह असतात जे करणी झाली आहे की नाही हे आपण इझिली ओळखू शकतो. त्यामुळे करणीचे कोणकोणते लक्षणे असतात, हे लक्षणे कशा रीतीने ओळखली गेली पाहिजेत, कशा रीतीने यापासून आपण बचाव केला गेला पाहिजे, या संपूर्ण विषयावरती मार्गदर्शन करणार खऱ्या अर्थात आजचा व्हिडिओ मी केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्णपणे पाहण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा, कदाचित हा व्हिडिओ तुमच्या कधी ना कधी उपयोगी निश्चितपणे येईल. सर्वप्रथम हे समजून घ्या की करणी किंवा हे तंत्र कोण करते, कशामुळे केले जाते. या बाबतीमध्ये अगदी सोप्या शब्दामध्ये याचं उत्तर देताना मित्र असं म्हणेल की ज्या व्यक्तिरेखांना समोरून तुमचं वाईट अहित करता येत नसेल असे व्यक्तिरेखा या तंत्राचा सहारा घेऊन करणी भानामतीच्या प्रयोगाद्वारे एखादा व्यक्ती किंवा त्या व्यक्तीचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करतात, याला करणी क्रिया म्हटले गेलेली आहे. करणी कशा रीतीने केली जाते याचे प्रकार अनेक पद्धतीने पडतात सुद्धा आणि अनेक पद्धतीने ती केली सुद्धा जाते. प्रत्येक भागामध्ये करणी करण्याची प्रक्रिया ही वेगवेगळ्या जरी स्वरूपाची असेल परंतु करणीपासून उत्पन्न होणारा जो उपद्व्याप आहे, उपद्रव आहे हा मात्र बदलत नाही. अनेक व्यक्तिरेखा या करणी, तंत्र, भानामती, चटकविद्याचे शिकार सुद्धा होताना दिसतात. बरं, आता ही करणी क्रिया, काळी जादू, तंत्रक्रिया हे काय अगदीच अलीकडच्या काळातले आहे का? हे पुरातन काळापासून चालत आलेली ही क्रिया आहे. फरक एवढाच आहे की वर्तमान स्थितीमध्ये जेवढी स्पीडअप आता हे जग घेत आहे, परंतु तुम्ही माना किंवा ना माना, तुमच्या एका मान्याने किंवा न मान्याने याचं अस्तित्व हे कधीही मिटणार नाहीये. हे तंत्रविद्या, हे करणी किंवा काळी जादू हे केले गेलेले प्रकार हे होत आलेले आहेत, होत चालत आहेत आणि येणाऱ्या काळात सुद्धा होत राहणार आहेत. मग याच्यापासून बचाव कशा रीतीने केला गेला पाहिजे, कशा रीतीने आपण या सर्व उपद्रवापासून स्वतःचा, स्वतःच्या कुटुंबाचा बचाव करू शकेल, यावरती सुद्धा मी तुम्हाला मार्गदर्शन हे तर करणारच आहे. सर्वप्रथम आता हे समजून घेऊयात की अशी कोणकोणती लक्षणे असतात की करणी एखाद्या व्यक्तिरेखेवरती झाली आहे की नाही आपण इझिली ओळखू शकेल. यापूर्वीच्या अनेक भागांमध्ये मी करणी, भानामती किंवा तंत्र किंवा काळी जादू यावरती एपिसोड केलेले आहेत, तुम्ही ते सर्व पाहिलेले सुद्धा असाल, परंतु जे दर्शक नव्याने जोडले जात आहेत त्यांच्या माहितीसाठी हा व्हिडिओ मी खास करून केलेला आहे आणि जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ अवश्यपणे पाहावंच पाहावा. करणी झालेला व्यक्तिरेखा ज्यावेळेस त्याच्यावरती करणी किंवा काळी जादूची क्रिया होते, बऱ्याच अंशी असे व्यक्तिरेखा असं पाहण्यामध्ये येतं की हे व्यक्तिरेखा हळूहळू एकाकी राहायला सुरुवात करतात. एकांतात राहणे, एकाकी राहणे, कुणाशी जास्त न बोलणे, स्वतःच्या विचारामध्ये मग्न असणे, संपूर्णपणे इतरांशी आणि आपला संबंध तोडून टाकणे, हा प्रथम चरणामध्ये त्यांच्यामध्ये बदल व्हायला सुरुवात होते. सुरुवात झाल्याच्या नंतर हळूहळू कंटिन्युअसली झोपून राहणे, सतत लोळत पडणे किंवा सतत झोपूशी वाटणे अशा पद्धतीचे सुद्धा प्रकार करणी झालेल्या व्यक्तिरेखेवरती दिसायला सुरुवात होतात. त्याचबरोबर असे व्यक्तिरेखा वारंवार बाथरूमला किंवा टॉयलेटला जाताना सुद्धा पाहायला मिळतात. म्हणजे मानसिकताच या रीतीने हे बिघडलेली असते अशा व्यक्तिरेखांची या प्रयोगांमुळे करणीसारख्या, की सतत कुठे ना कुठे वेळ घालवण्यासाठी हा वेळ यांचा बाथरूममध्ये घालवणं हा योग्य वाटतो, अशी यांची पद्धतीची टेंडन्सी किंवा हा फोबिया अशा व्यक्तिरेखांना झालेला दिसतो. अनेक वेळा हे सुद्धा पाहण्यात येतं की एखादा व्यक्तिरेखा त्याचा चेहरा हा जरी उजळलेला असेल, सपोज तो चांगला जरी दिसत असेल, परंतु करणी किंवा भानामती तंत्र झाल्याच्या नंतर अशा व्यक्तिरेखेच्या चेहऱ्यामध्ये सुद्धा आमूलाग्र बदल पाहायला मिळालेले आहेत. अचानकपणे चेहऱ्याचा रंग उतरत जाणे, काळसर किंवा निळसर चेहरा पडत जाणे, चेहऱ्यावरती कोणत्याही पद्धतीचं तेज न राहणे, सतेज तेज हा चेहऱ्यावरती न दिसणे, पूर्णपणे निस्तेज असलेला चेहरा करणी झालेल्या व्यक्तिरेखेचा पाहायला मिळतो. अचानकपणे त्याचे केस, त्याचे चेहऱ्यावरचे डोळे, त्याचे हावभाव हे पूर्णतः बदलायला सुरुवात होतात. हा प्रकार जसा पुढे जात जाईल, समोरचा व्यक्तिरेखा काय बोलत आहे हेच मुळामध्ये लवकर न कळणे हा सुद्धा प्रकार करणी झालेल्या व्यक्तिरेखेवरती बऱ्याच अंशी पाहण्यात आलेला आहे. लवकर न समजणे, लवकर न उमगणे याचा अर्थ असा सुद्धा होतो की त्याच्या मनावरती जो आघात करणी क्रियेच्या द्वारे झालेला असेल हा संपूर्णपणे त्या व्यक्तिरेखेला एक वेगळ्या जगतामध्ये गुरफटून ठेवतो, की जेणेकरून जो पुढचा व्यक्तिरेखा जो बोलत आहे तो लवकर त्याला क्लिकेबल होत नाही, कारण तिचे मत, त्याचे विचार हे पूर्णपणे वेगळ्याच दुनियामध्ये असतात. हा सुद्धा प्रकार करणी झालेल्या व्यक्तिरेखेवरती बरेच वेळा पाहण्यात आलेला आहे. अनेक वेळा व्यक्तिरेखेचे डोळे हे लाल होतात, सतत डोळे लाल राहणे, व्यसनाधीनता होणे किंवा व्यसनाच्या आहारी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणे, परस्त्री परपुरुष गमन करण्यासाठी वारंवार इच्छा होणे हे सुद्धा यकीन माना करणी केलेल्या व्यक्तिरेखेवरती हे प्रकार घडतात. व्यक्तिरेखेचं जे तबियत आहे, व्यक्तिरेखेचं जे शरीर आहे त्याच्यावरती सुद्धा घाव आघात हा केला जातो. अचानकपणे चांगलं चाललेला व्यक्तिरेखा सुद्धा व्यसनाच्या नादी लागून किंवा परस्त्री परपुरुषाच्या नादी लागून चुकीचे निर्णय, चुकीचं कदम किंवा चुकीचं पाऊल सुद्धा अनेक वेळा उचलताना दिसतो. हा सुद्धा करणीचा एक प्रकार आहे. जी चाललेली घडी आहे, जी बसलेली घडी आहे त्याला उचकटून टाकणे, मग तो माणसात बसलेला असेल, परिवारात बसलेला असेल, चांगल्या नात्यागोत्यात समाजात बसलेला असेल, चांगल्या नावारूपाला आलेला असेल, चांगल्या शरीराने युक्त असेल, तर या चांगल्या चाललेल्या प्रक्रियेतनं ते संपूर्ण व्यक्तिरेखेचं विध्वंस करण्याला अशी क्रिया सुद्धा करणी तंत्रामध्ये केले जातात. करणी तंत्र झालेल्या व्यक्तिरेखेला खऱ्या अर्थी जो त्रास असतो तो अनेक वेळा नाईन्टी नाईन पर्सेंट हा सायंकाळच्या प्रहरानंतर खऱ्या अर्थी तर सुरुवात होतो. म्हणजेच सायंकाळी सात नंतरची जी वेळ असते एखाद्या व्यक्तिरेखेवरती ज्यावेळेस करणी होते किंवा करणी झालेला व्यक्तिरेखा असेल, अशा व्यक्तिरेखांना सायंकाळी सात नंतरची वेळ रात्री दोन वाजेपर्यंत म्हणजे सात ते दोन हा वेळ फार कठीण किंवा अनेक वेळा नको त्या परिस्थितीला सामोरे जाणारा सुद्धा हा ठरताना दिसतो. अनेक वेळा करणी झालेल्या व्यक्तिरेखांच्या अंगामध्ये ज्यावेळेस प्रेत खेळतात किंवा एखादी सोडलेली शक्ती त्यांच्या अंगामध्ये उत्सर्जित होते, ही सुद्धा सायंकाळी सात नंतर अनेक वेळा पाहण्यात आलेली आहे की अचानकपणे एखादा व्यक्तिरेखा नाचायला लागला, अचानकपणे विचित्र पद्धतीने बोलायला लागला, अचानक पद्धतीने जी भाषा येत नाही ती भाषा बोलायला लागला, जी भाषा येत नाही ती भाषा लिहायला लागला. म्हणजे अनेक असे प्रकार आहेत जे सायंकाळच्या प्रहरानंतर खऱ्या अर्थी दिसायला किंवा ते भाग पडतात त्या व्यक्तिरेखेला जी करणी केलेली असते ती संपूर्णपणे अशी फिरवण्यासाठी. अनेक वेळा रात्रीच्या प्रहरामध्ये ताप येणे आणि दिवसा ताप उतरणे हे सुद्धा करणी झाल्याचं कुठे ना कुठे एक लक्षण आहे. आणि करणी झालेल्या व्यक्तिरेखांच्या विचारांवरती मुळामध्ये यांचा कंट्रोल हा राहत नाही. कितीही पैसे असेल, कितीही पैसे येत असतील तरी बरेच वेळा काही व्यक्तिरेखा तर असे सुद्धा दिसतात की ज्यांच्यावरती करणी भानामध्ये झालेली असते, तर हे त्यांचे निर्णय स्वतः मुळामध्ये घेऊ शकत नाहीत, त्यामुळे यांच्या निर्णयाचे अधिकार हे नको त्या व्यक्तिरेखांच्या हातामध्ये जातात. हा सुद्धा कुठे ना कुठे करणी भानामतीचा एक प्रकार निश्चितपणे आहे. त्यामुळे बरेच अंशी असे सुद्धा पाहण्यात येतं की एखाद्या व्यक्तिरेखेकडे प्रॉपर्टी आहे किंवा एखाद्या व्यक्तिरेखेला प्रॉपर्टी मिळणार असेल, भले मग ते वडिलोपार्जित असेल किंवा इतर कोणत्याही क्षेत्रातनं इझिली मिळणार एखादी गोष्ट, धन, प्रॉपर्टी असेल तरीसुद्धा त्याची इच्छा ती घेण्यामध्ये राहत नाही. तो इतराचं कल्याण इझिली करून जातो, परंतु स्वतःच्या परिवाराचं कल्याणाची जेव्हा वेळ येते, स्वतःच्या मुलाबाळांना देण्याची कधी वेळ येते तेव्हा तो व्यक्तिरेखा घेत नाही किंवा त्यांच्या विपरीत जाऊन तो निर्णय घेतो आणि स्वतःचं नुकसान करून बसतो. हा सुद्धा करणीच्या उच्चाटनाचा किंवा करणीचा एक प्रकार हा हमखासपणे असतो. एन्झायटी, डिप्रेशन, सतत वारंवार विचार येत राहणे, रात्रीची झोप न लागणे हे तर प्रामुख्याने जाणवणारे प्रकार करणी भानामध्ये झालेल्या व्यक्तिरेखेच्या अंगामध्ये दिसतातच दिसतात. आता करणी कोणत्याही पद्धतीनं झालेली असेल, फोटोवरून झाली असेल किंवा अंगावरच्या कपड्यांवरती झाली असेल, नख किंवा केसांवरती झालेली असेल, पायाखालच्या मातीद्वारे झालेली असेल किंवा तुम्हाला खाण्यामध्ये कोणी घातलेलं असेल तरीसुद्धा हे प्रामुख्याने दिसणारे प्रकार निश्चितपणे दिसतातच दिसतात. काही तर केसेस मी वैयक्तिक अशा सुद्धा पाहिलेले आहेत की करणी झाल्याच्या नंतर जे डिप्रेशनमध्ये व्यक्तिरेखा जातात ते चुकीचं पाऊलसुद्धा उचलतात. म्हणजे पैशाचे व्यवहार किंवा इतर कोणतीही परिस्थिती अशी येते, अशा या परिस्थितीमध्ये एखादा व्यक्तिरेखा आत्महत्या करून जातो. अनेक वेळा हे डिप्रेशन किंवा सतत होणाऱ्या विचारांमुळे अशा लोकांचे मायग्रेनपर्यंत त्रास जातात. भुवयाच्या वरती सुद्धा काळ्या रंगाची फीत यायला सुरुवात होते. हे सुद्धा करणी किंवा भानामध्ये झालेले प्रकार हमखासपणे आहेत. घर कितीही चांगलं असेल, घरातले कितीही व्यक्तिरेखा जरी चांगले असेल, परंतु करणी झाल्याच्या नंतर एखादा व्यक्तिरेखा भले तो पैशाने चांगला असेल, घरातलं वातावरण चांगलं असेल, परंतु करणी झाल्याच्या नंतर दळिद्र्यासारखा वागणे असा सुद्धा व्यक्तिरेखा वागण्यासाठी भाग पडला जातो जेव्हा त्याच्यावरती करणी किंवा भानामती तंत्र हे झालेले असते. अनेक वेळा घरामध्ये तुळस असेल, एखादं रोपटा असेल, कुंडीमध्ये लावलेले झाडे असतील, खुंटताना, वाळताना किंवा जळताना त्या घरामध्ये पाहिले गेलेले आहेत. हे सुद्धा करणी किंवा भानामती झालेले प्रकार आहेत. घरासमोर किंवा घराच्या छतावरती किंवा घराच्या कंपाऊंडच्या आतमध्ये एखादा मांजर किंवा बोका किंवा एखादा पाळीव प्राणी हा मृतावस्थेमध्ये राहणे, वारंवार मांजर घरापाशी येऊन ओरडणे आणि मांजर तिथे मृत पावणे हे सुद्धा निश्चितपणे करणी या तंत्राचा प्रकार हा समजला गेलेला आहे. अनेक प्रकारांमध्ये करणी झाल्याच्या नंतर जेव्हा हे प्रकार उघडकीस येतात तेव्हा घराच्या विभागामध्ये कुठे ना कुठे एखादे गाठोडे हे पुरलेल्या स्वरूपामध्ये सापडते. त्या गाठोड्यामध्ये मग वस्तू काय असतात, ह्या वस्तू असतात स्मशानी क्रिया केलेल्या, की जेणेकरून ते संपूर्ण घराला उद्ध्वस्त करण्यासाठी केलेला हा एक पद्धतीचा डाव असतो, जो करणी किंवा भानामती तंत्राद्वारे हा केला गेलेला असतो. अनेक वेळा करणी झालेल्या व्यक्तिरेखेचे जे नखे असतात, या नखांचा रंग म्हणजे जिथे आपली स्किन टच होत आहे अशा या नखांचा रंग सुद्धा काळ्या रंगाचा अनेक वेळा पाहायला मिळालेला आहे. हे सुद्धा करणीचा एक पद्धतीचा प्रकार आहे. शरीरामध्ये असलेले रक्त हे न वाढणे किंवा रक्ताची कमतरता सातत्याने शरीरामध्ये राहणे हे सुद्धा निश्चितपणे करणी भानामतीच्या प्रकारामध्ये येतो. अनेक समजला गेलेला आहे. कुटुंब उद्ध्वस्त या करणी भानामतीच्या क्रियेमुळे हे निश्चितपणे झालेले आहेत. अघटित घटना, अचानक होणारे ॲक्सिडेंट, अचानक होणारे कलाटणी घटना हे सुद्धा करणी भानामतीमुळे हे घडवून आणली जाते. त्यामुळे या प्रकारांना डावलता येत नाही, कारण मुळामध्ये जो यांचा हेतू असतो, जे करणी भानामती करणारे जे नरपिशाच असतात त्यांचा हेतू एकमात्र हाच असतो की तुम्हाला तुमच्या परिदा परिवारासहित कुठे ना कुठे त्रास हा दिला गेला पाहिजे, कुठे ना कुठे तुमचं तुमच्या परिवारासहित बरबादी झाली पाहिजे, कुठे ना कुठे रोगांचं थैमान तुमच्या घरामध्ये झालं पाहिजे. अशा पद्धतीची वासना, दुष्कृत्य हे करणी करणारे नरपिशाच करत असतात, जे भूत प्रेत पिशाच यांचा सहारा घेऊन करत असतात. आपण कितीही चांगलं वागलं, आपण कितीही सात्विक मार्गाने पुढे जाण्याचा प्रयत्न केला, भले आपण कोणाचं वाईट करत नसेल, परंतु आपलं सुद्धा वाईट होऊ न देणं हे सुद्धा आपली नैतिक जबाबदारी आहे. त्यासाठी आपण आपल्या परिवारासहित संपूर्ण घरादाराचं प्रोटेक्शन करणे हे तितकंच महत्त्वाचं आहे. मग हे प्रोटेक्शन केलं कसं जातं किंवा कशा रीतीने हे प्रोटेक्शन आपण घेऊ शकतो ते आता आपण समजून घेऊयात. देवी देवता यांच्यावरती श्रद्धा विश्वास असेल, साधनेवरती श्रद्धा विश्वास असेल तर अवश्यपणे अशा व्यक्तिरेखेने बजरंग बाण आणि bagalamukhi साधना तसेच चंडी कवच हे तिन्ही सुद्धा साधना आत्मसात करून घ्या. हे मी यासाठी सांगत आहे, तुम्ही यकीन माना कितीतरी कुटुंब, कितीतरी व्यक्ती या साधनांच्या मार्गातनं तरलेले आहे. करणीद्वारे बधित असलेल्या व्यक्तिरेखेचं प्रिकॉशन काय घेतलं पाहिजे ते पण थोडक्या भाषेमध्ये आधी समजून घ्या. जर तुम्हाला माहिती आहे की घरामधल्या एखाद्या व्यक्तिरेखेवरती जर करणी भानामतीचा प्रयोग झालेला आहे, त्याच्यावरती अशा पद्धतीचे लक्षणं तुम्हाला दिसत आहेत, तर अशा व्यक्तिरेखेंना मॅक्झिमम शनिवारच्या दिवशी, अमावस्या, पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी किंवा रात्रीच्या समयामध्ये भर दुपारच्या वेळेमध्ये एकटं बाहेर पाठवणारी सर्वप्रथम बंद करा. कारण मुळामध्येच ते करणी भानामतीच्या प्रयोगाद्वारे जर ग्रसित असतील तर निश्चितपणे त्यांच्या बाबतीमध्ये एखादी अघटित घटना होण्याचे संकेत प्रमाण हे बलवत्तर असते. त्यामुळे अशा व्यक्तिरेखेंना थोडंसं तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न अवश्यपणे केला पाहिजे. त्याचबरोबर करणी झालेल्या व्यक्तिरेखेला मॅक्झिमम काळ्या रंगाचे कपडे घालणं हे सर्वप्रथम तुम्ही बंद करा. ब्लॅक रंग म्हणजे काळ्या रंगावरती खऱ्या अर्थी प्रभुत्व हे वाईट शक्ती किंवा विद्येचं सुद्धा मानलं गेलेलं आहे, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्याबरोबर किंवा तुमच्या परिवारातल्या एखाद्या सदस्याला असे काही लक्षणं दिसत आहेत किंवा तुम्हाला डाऊट असेल की त्याच्यावरती बाहेरचा प्रकार हा झालेला आहे, तर अशा व्यक्तिरेखांनी काळ्या रंगाच्या कपड्यापासून अवश्यपणे लांब राहावे. खास करून शनिवारचे घरामध्ये तेल आणणे किंवा लोखंडी वस्तू घेऊन येणे किंवा मार्केटमधनं लोखंडासारखी वस्तू घरामध्ये आणणे, भलेही नवीन असो अथवा जुने असो, हे सर्वप्रथम बंद करा. जर तुम्हाला करणी, भानामती किंवा अशा पद्धतीचे लक्षणे किंवा अशा पद्धतीचे जर त्रास तुम्ही रिअलाईज केले असतील, तुमच्या परिवारामध्ये कुठल्याही सदस्याला असेल, तर तुम्ही यकीन माना आगामी काळामध्ये होणारी जी bagalamukhi दीक्षा आहे हे तुम्ही अवश्यपणे घ्या. या दीक्षेच्या परिणामस्वरूप किंवा ही दीक्षा प्राप्त झालेल्या व्यक्तिरेखेला नक्की प्रोटेक्शन काय मिळते हे आता तुम्ही समजून घ्या. सर्वप्रथम हे समजून घ्या की माता bagalamukhi कोण आहे. माता bagalamukhi या देवीला स्मशानाची राणी मानले गेलेलं आहे. माता bagalamukhi समोर कोणतंही तंत्र, कोणतीही ऊर्जा चालू शकत नाही, कारण माता भगवती bagalamukhi ज्या अनुषंगाने त्या साधकाचं, त्याच्या परिवाराचं रक्षण करते, त्याच्या घराचं रक्षण करते, निश्चितपणे ते फक्त रक्षण नसून तुमच्यावरती आगामी काळामध्ये जर एखादा व्यक्तिरेखा प्रयोग करणार असेल किंवा करण्याची त्यांनी समजा जुर्रत जरी केली, करण्याचा जरी प्रयत्न केला तरी तो प्रयोग सक्षमतेने नष्ट करून त्याच्यावरती परतवून पाठवण्याची ताकद माता भगवती बगलामुखीमध्ये आहे. त्यामुळे बगलामुखीची साधना, बगलामुखीची उपासना, बगलामुखीची भक्ती आराधना ही सदैव तंत्रक्रियेसाठी, तंत्रविद्येसाठी, साधकांसाठी अतिप्रिय ही राहिलेली आहे. भगवती मा bagalamukhi हिची साधना यासाठी सुद्धा करण्यात येते का तर ही सर्व शत्रूंचा नायनाट करणारी शत्रू विध्वंसिनी मानलं तर गेलेलीच आहे, परंतु त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शत्रूद्वारे केली गेलेली कोणतीही मारणक्रिया, शत्रूद्वारे केलेलं कोणतंही षटकर्म किंवा कृत्याप्रयोग याचा ती विध्वंस करणारी देवी म्हणजे माता भगवती bagalamukhi आहे. आणि जी bagalamukhi साधना बगलामुखीच्या दीक्षेमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे, यापूर्वी होऊन गेलेल्या दीक्षा तर शिकवलेली आहेच आहे, परंतु या दीक्षेमध्ये सुद्धा जी मी तुम्हाला साधना शिकवणार आहे या साधनेची ही सुद्धा खासियत आहे की भगवती माता bagalamukhi तुमच्यासहित तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या रक्षणाचं वचन देते. हे साक्षात या साधनेचं खऱ्या अर्थी वैशिष्ट्य आहे. असं विधान भगवतीचं आहे. जेवढे आता कर्म प्राप्त असतील या येणाऱ्या दीक्षेमध्ये जे जे व्यक्तिरेखा आता सहभागी होतील ते प्रॉपर साधना, त्याचं विधान, त्याचं मंडल स्त्रीयंत्राद्वारे कशा रीतीने त्याच्यावरती समाहित केलं जातं, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला या दीक्षेच्या माध्यमातून शिकवणार आहे. आणि निश्चितपणे माता भगवती मा bagalamukhi याच्यामध्ये विधान आहे, हे वचन आहे की जो साधक ही साधना करेल, जो माझा आश्रय घेईल म्हणजे माता भगवती मा बगलामुखीचा, तर अशा साधकाच्या रक्षणाचं वचन हे माता भगवती मा बगलामुखीने दिलेलं आहे बरं. त्यामुळे जिथे माता भगवती मा bagalamukhi एखाद्या साधकाचं रक्षण करते, त्याच्या परिवाराचं रक्षण करते, जगातला असा कुठलाही तंत्रकार, कोणताही तांत्रिक असा अजून पैदा झालेला नाही आहे जो bagalamukhi साधक किंवा त्याच्या उपासकाला किंवा bagalamukhi मातेच्या भक्ताला मारणक्रियेद्वारे क्षिती किंवा हानी पोहोचवू शकेल. या गोष्टी शक्यच नाही आहेत. जेवढी माता भगवती मा bagalamukhi हे प्रेमरूप आहे, करुणारूप आहे, जसं पुत्रवत प्रेम तिच्या भक्तावरती, तिच्या शिष्यांवरती, तिच्या साधकांवरती करते, तेवढीच उग्र अति उग्र देवी हे त्यांच्यासाठी सुद्धा आहे जी त्या साधकावरती, त्या भक्तावरती कटाक्षाने चुकीची नजर टाकेल, त्या साधकावरती, त्या भक्तावरती कोणतेही अघोरी प्रयोग करण्याचा प्रयत्न करेल किंवा काळी जादू करण्याचा प्रयत्न करेल. हे विधान माता भगवती मा बगलामुखीचं आहे. त्यामुळे बगलामुखीची साधना घरामध्ये होणे, भगवती मा बगलामुखीची आराधना घरामध्ये होणे, फोटोचं पूजन घरामध्ये होणे हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही येणारी जी दीक्षा आहे त्या अनुषंगाने तुम्ही घेण्यासाठी जो एनरोल करण्यासाठी जो नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे त्याच्यामध्ये तुम्ही एनरोल करावे. सेकंड पॉईंट मी नवीन साधकांसाठी हा सांगत आहे की हा प्रश्न विचारला जातो की दीक्षा घेणं म्हणजे ही गुरुदीक्षा आहे का? समजून घ्या, ही गुरुदीक्षा नाही आहे. दीक्षेचं जर स्वरूप पाहिलं तर तुम्हाला भगवती माता बगलामुखीची साधना जे अनुष्ठान शिकवलं जाणार आहे त्याच्याचबरोबर तुम्हाला स्त्रीयंत्र हे सुद्धा पाठवलं जाणार आहे. स्त्रीयंत्र हे मी स्वतः हवनक्रियेद्वारे काही कर्मकांडाद्वारे हा सिद्ध करणार आहे. हा स्त्रीयंत्र तुम्हाला तुमच्या पत्त्यावरती कुरिअरद्वारे पाठवण्यात येणार आहे आणि त्या स्त्रीयंत्रावरतीच तुम्हाला भगवती मा बगलामुखीची साधनाही करायची असते. आता ही ती साधना का करायची, कशा रीतीने करायची, त्याचे नियम काय, मंत्र काय, विचरण आचरण नियम, हे सर्व गोष्टी तुम्हाला या साधनेमध्ये शिकवले जाणार आहेत, म्हणजेच या दीक्षेमध्ये शिकवले जाणार आहेत. त्यामुळे ही दीक्षा ही गुरु दीक्षा नसून तुम्ही संपूर्णपणे साधना शिकण्यासाठी केली गेलेली ही दीक्षा आहे. मग तुम्ही गुरु केलेला असो किंवा गुरु केलेला नसो याने काहीही फरक पडत नाही. त्यामुळे प्रत्येक व्यक्तिरेखा, स्त्री असो अथवा पुरुष असो, शाकाहारी व्यक्ती असो अथवा मांसाहारी व्यक्तिरेखा असो, सर्व व्यक्ती, सर्व स्त्रिया, सर्व पुरुष हे सर्व दीक्षा अवश्यपणे घेऊ शकता. बरं, आता ही दीक्षा कधी होणार आहे? तर ही दीक्षा या महिन्याच्या एंडिंगच्या अगोदर मी देणार आहे. परंतु ही दीक्षा देण्यापूर्वी जे स्त्रीयंत्र मी सिद्ध करणार आहे, शेवटी ते स्त्रीयंत्र आहे, खऱ्या अर्थी क्रिया ही सिद्ध करण्याची सुरुवात होते, जी येणारी अमावस्या या रात्रीसुद्धा होणार आहे आणि अमावस्येच्या रात्रीनंतर आणखीन एक रात्री येत आहे, त्या रात्रीसुद्धा ही क्रिया होणारी आहे. तर रात्रीच्या प्रहरामध्ये स्त्रीयंत्र जे व्यक्तिरेखा bagalamukhi मातेची दीक्षा घेणार आहेत त्यांच्या नावाने मी ते सिद्ध करणार आहे. स्त्रीयंत्र सिद्ध केल्याच्या नंतर तुमच्या ॲड्रेसवरती कुरिअरद्वारे ते प्रथम चरणी पाठवलं जाणार आहे. Then after म्हणजे या महिन्यामध्ये या शेवटच्या आठवड्यामध्ये भगवती बगलामुखीची दीक्षा तुम्हाला ऑनलाईन झूम या ॲपद्वारे रात्री नऊ ते अकरा या दरम्यान दिली जाणार आहे. दीक्षा हा कालखंड जवळपास दोन तासाचा चालेल, कारण भगवती मा बगलामुखीची दीक्षा ही मोठी आहे. याच्यामध्ये बऱ्याचशा काही गोष्टी आहेत ज्या व्यवस्थितरित्या समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. श्रीयंत्र पूजनासहित त्याचा विधी नियम हे पण सांगितलं जाणार आहे. रक्षाविधान सूत्रसुद्धा या सगळ्या गोष्टी सांगितल्या जाणार आहेत. त्यामुळे दोन तासाचा वेळ तुम्हाला रात्रीच्या प्रहारामध्ये काढावा लागणार आहे, जो तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून हा दीक्षाचा कार्यक्रम घेऊ शकता. कारण झूम या ॲपद्वारे तुम्ही तुमच्या घरात बसून ही दीक्षा घेणार आहात. या दीक्षेसाठी तुम्हाला कुठेही येण्याची गरज नाही. दोन तासाच्या कालखंडामध्ये संपूर्णपणे हा दीक्षाविधीमध्ये जी तुम्हाला साधना समजून दिली जाईल, सर्व पी डी एफद्वारे किंवा जो व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहे. कारण पहा, या दीक्षेमध्ये जे तुम्ही ग्रहण कराल, जेवढ्या गोष्टी शिकाल त्याची तुम्हाला रेकॉर्डिंगसुद्धा ही प्राप्त होणार आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही दीक्षा घेतल्याच्यानंतर अनुष्ठान कराल, शिकवल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या घरामध्ये जेव्हा ती सेवा कराल, ती पूजा कराल, तुमच्याकडे रेकॉर्डिंग असल्यामुळे, पी डी एफ असल्यामुळे कोणतीही गोष्ट पूजेतली कोणतीही मांडणी असेल, मंत्र असेल, पूजेतली कोणतीही गोष्ट असेल ही मिस आउट होणार नाही. ॲज it is तुमच्याकडे तो संपूर्ण व्हिडिओ दीक्षेचा हा असणारसुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही इझिली त्या व्हिडिओला पाहून तुमच्या घरामध्ये भगवती मा बगलामुखीची उपासना, साधना, अनुष्ठान करू शकणार आहात. आणि हे रेकॉर्डिंगसुद्धा लाईफ टाईम तुमच्याकडे सेव्ह राहणार आहे. हा सुद्धा तुमचा याच्यामध्ये प्लस पॉईंट आहे. त्यामुळे आजपर्यंत तुम्ही करणी भानामतीसारख्या प्रकाराने ग्रसित असाल, तुम्हाला थोडा जरी डाऊट असेल की कुठे ना कुठे तंत्रक्रिया तुमच्यावरती झालेली आहे, शेवटी तंत्र आहे आणि तंत्रक्रिया ही कोणत्याही सेक्टरमध्ये केली जाऊ शकते. असं म्हणताच येत नाही की फक्त खेडी किंवा खेड्यापाड्यांमध्ये ह्या क्रिया चालतात का शहरीकरणामध्ये चालतात. आपल्या भारतामध्ये तर चालतातच, भारताच्या शिवाय पाश्चिमात्य कंट्रीमध्ये सुद्धा या क्रिया ब्लॅक मॅजिक नावाने चालतात. जिथे कॉम्पिटिशन आले, भले मग तो ऑफिशियल असेल, अनेकशा आमच्याकडे केसेस आहेत की आमच्या ऑफिसमध्ये राजकारण होते किंवा आम्ही बिझनेस मग करत आहोत, बिझनेसमध्ये सुद्धा राजकारण होते, बिझनेसमध्ये जो शेजारचा बिझनेसमध्ये कॉम्पिटिटर आहे तो आमच्याबरोबर असं असं करतो, तो काहीतरी क्रियाकर्म सातत्याने करत राहतो. अनेक वेळा पाहण्यात येतं की शेजारी राहणारा व्यक्तिरेखासुद्धा एखाद्यावरती जलसी वृत्तीमुळे शेजारीच काही ना काही करत राहत असतो. अनेकांचे शेत असतात, शेताला बांधाला बांध लागून असतात, असे व्यक्तिरेखासुद्धा करणी तंत्र करताना अनेक वेळा केसेस आम्ही पाहिलेले आहेत. त्यामुळे करणी ही कधीही आणि कोणावरतीही कधी होऊन गेलेली असेल, होत असेल हे सांगू शकत नाही. मग यातनं सर्वात बेस्ट वे काय आहे तर तुम्ही स्वतः तुमच्या परिवाराच्या रक्षणाची जबाबदारी घेणे आणि ही जबाबदारी पेलवताना, ही जबाबदारी घेताना तुम्ही भगवती मा बगलामुखीचं रक्षा, भगवती मा बगलामुखीचं शरणागती पत्करणे तितकाच तुमच्यासाठी श्रेष्ठोत्तम श्रेष्ठ उपाय हा निश्चितपणे आहे. त्यामुळे येणाऱ्या दीक्षेमध्ये सहभाग नोंदवण्यासाठी जो स्क्रीनवरती नंबर दिसलेला आहे त्याच्यावरती अवश्यपणे संपर्क साधा. आशा आहे थोडक्या भाषेमध्ये परंतु काही महत्त्वपूर्ण बाबी किंवा घटना या कशा रीतीने एखाद्या व्यक्तिरेखेवरती दिसू शकतात, कशा रीतीने ते तुम्ही ऑब्झर्व करू शकता ते सांगण्यासाठी मी आजचा व्हिडिओ खास करून केलेला आहे. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.